आजपर्यंत काहीच पैसे मिळालेले नव्हते, आज 3000 रुपये मिळालेले आहे लाडकी बहीण योजनेचे। म्हणजे नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे आणि आज झाले अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर रुपये 3000 जमा. तर आपल्या खात्यावर नेमके झाले किंवा नाही आणि ते नेमके कसे चेक करायचे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जर आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला नाही तर आपल्याला नेमकं कळणार नाही की हे पैसे चेक कसे करायचे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की आज सायंकाळी 5:30 वाजता महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी fadanvis हे शपथ घेणार आहे आणि त्यानंतर अजून उपमुख्यमंत्री म्हणून दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहे. त्यामध्ये ajit data पवार आहे आणि दुसरं म्हणजे एकनाथजी शिंदे. तर लाडक्या बहिणींनो, आजची जी काही 5 डिसेंबर ही तारीख आहे ते ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि होऊ शकते महायुतीने हे ठरवलेलं असावं की आज शपथ घेण्याच्या दिवशी लाडक्या बहिणींना सुद्धा एक आनंदाची बातमी द्यावी, म्हणूनच आज दुपारपासून अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. तर आज आपल्या एक सबस्क्रायबर आहे, तर त्या लाडक्या बहिणीने एक मेसेज टाकलेला होता की सर, आज माझ्या खात्यावर 3000 रुपये जमा झालेले आहे. तर नेमका तो अगोदर मेसेज बघूया, तो स्क्रीनशॉट बघूया आणि त्यानंतर नेमकं हे पैसे आपल्या खात्यावर का आले नाही आणि जर आले असतील तर आपल्याला ते कसे चेक करायचे याची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी ज्या आपल्या लाडक्या बहीण आहे तर त्यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं होतं की मला आजपर्यंत काहीच पैसे मिळालेले नव्हते, आज 3000 रुपये मिळालेले आहे लाडकी बहीण योजनेचे. म्हणजे आज या महिला भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे रुपये 3000 मिळालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, अर्थात हे जे पैसे आहेत तर ते ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे पैसे आहे 3000 रुपये, कारण अजून डिसेंबरचा हप्ता हा 2100 रुपयाचा असणार आहे आणि हा हप्ता मिळण्यासंदर्भात आज मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री शपथ घेतल्यानंतर लगेच मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये डिसेंबरच्या हप्त्याबाबत चर्चा होणार आहे आणि निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे या लाडक्या बहिणींचा अगोदर या ठिकाणी आपण अभिनंदन करूया की त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले आणि त्यांना आपल्याला नेमकं कळवलं पण की माझ्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी या व्हिडिओला एकदा लाईक करा आणि पटापट खाली कॉमेंट्स करा की नेमकं कळू द्या की किती लाडक्या बहिणी अशा आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर पटापट एकदा लाईक करा आणि सगळ्यांनी कॉमेंट्स करा की जर तुमच्या खात्यावर हे पैसे जमा झाले असेल तरीही कॉमेंट्स करा आणि जमा झालेले नसेल तरीही कॉमेंट्स करा. आणि आज आपल्याला माहित आहे की 5:30 वाजता महाराष्ट्रामध्ये एक मोठा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये की महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे इथून पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही उर्वरित पैसे आहे तर ते उर्वरित पैसे तात्काळ महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे. बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचा एक रुपया पण जमा झालेला नाही, की ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेले आहे, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले आहे, परंतु त्यांच्या खात्यावर आजपर्यंत हा एक रुपया पण जमा झालेला नाही. तरी पण आज मात्र अगदी शपथविधीच्या तोंडावर महायुतीने हा जो काही निर्णय घेतलेला आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा करण्याचा, तर तो निर्णय अभिनंदनास पात्र आहे. कारण आपल्याला माहित आहे की अनेक लाडक्या बहिणी ह्या चिंतातूर झालेल्या होत्या आणि त्यांनी आता आशाही सोडून दिलेली होती की आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे येतील किंवा नाही. त्याचबरोबर डिसेंबरचा हा हप्ता जो काही 2100 रुपये सांगण्यात येत आहे तो मिळेल का नाही याबाबत सुद्धा त्यांनी आता आशा सोडलेली होती, परंतु हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांच्या आशा आता पल्लवित होतील, कारण आज लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे 3000 रुपये जमा झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता नेमकं आपल्याला जर हे पैसे जमा झाल्याचा मेसेज आलेला नसेल तर नेमकं काय करायचं आहे, तर हे पैसे नेमके कसे चेक करायचे की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले किंवा नाही, तर ते आता बघूया आपण. तर यासाठी लाडक्या बहिणींनो आता काय करायचं आहे आपल्याला, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर यायचं आहे आपल्याला. तर लाडक्या बहिणींनो, या वेबसाईटची ही जी काही लिंक आहे तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्याला आपल्या मोबाईलच्या सहाय्याने क्लिक करा, म्हणजे आपल्याला या वेबसाईटवर येता येईल. या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे जे ऑप्शन दिसत आहे अर्जदार लॉग इन, तर याला आपल्याला क्लिक करायचंय.
याला क्लिक केल्यानंतर बघा, याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो परत आपल्या समोर अशा प्रकारचा एक बॉक्स ओपन झालेला दिसेल, न्यू पेज ओपन झालेलं असेल. आता यामध्ये काय करायचं आपल्याला, सुरुवातीला मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे, त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड टाईप करायचा आहे. ते झाल्यानंतर हा जो काही कॅप्चा कोड आपल्याला दिसेल आहे तर तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी लॉग इनचं जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन मध्ये जाता येईल. तर या ठिकाणी लाडक्या बहिणींनो मी काय करतो आता, तर या ठिकाणी लॉग इन करून घेतो एका लाडक्या बहिणींचं अकाउंट चेक करण्यासाठी पर्पजसाठी मी या ठिकाणी हे माहिती हाईड केलेली आहे. आणि लाडक्या बहिणींनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की आता आपण लॉग इन झालेलो आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला नेमके आपल्या खात्यावर पैसे जमा झाले किंवा नाही तर या संदर्भातली जी काही माहिती आहे तर ती या ठिकाणीच आपल्याला मिळणार आहे. हे जे काही अप्लिकेशन मेड अर्लियर हे जे ऑप्शन आहे तर याला फक्त काय करायचं आपल्याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला नेमकं आतमध्ये जाता येईल अजून. तर बघा याला क्लिक करूया अगोदर. याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला आपलं नाव दिसेल, त्यानंतर अप्लिकेशन ID दिसेल, त्यानंतर फोटो दिसेल, त्यानंतर आपला फॉर्म अप्रूव्ह आहे किंवा नाही तर याची माहिती दिसेल. त्यानंतर या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचं एक ऑप्शन आलेलं आहे तेही दिसेल. त्यानंतर या ठिकाणी हे जे ऍक्शनचं ऑप्शन आहे ते दिसेल. त्यानंतर या ठिकाणी हा डोळ्याचा आयकॉन आहे आणि दुसरा जो आयकॉन आहे तो रुपीजचा आयकॉन आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की हा जो रुपीजचा आयकॉन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्याला आपण क्लिक करूया. हे क्लिक केलेलं आहे. आता याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी आपल्याला सगळं पोझिशन क्लिअर होणार आहे की आपल्या खात्यावर हे पैसे जमा झाले किंवा नाही. तर बघा या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे 3000 रुपये जमा झालेले आहे आणि मागील पैसे ऑलरेडी 4500 रुपये जमा झालेले होते. तर अशाच प्रकारे आपल्याला सुद्धा या ठिकाणी दिसून येईल की जे काही आपलं अकाउंट आहे या वेबसाईटवरचं, तर या वेबसाईटवर आपल्या खात्यावर हे 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज आलेला जर नसेल तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी मला हे सांगायचं आहे, जर आपल्याला मेसेज जर आलेला नसेल फोनमध्ये तर आपण काय करायचं आहे, या वेबसाईटवर यायचं आहे आणि इथे चेक करायचं आहे. आणि या ठिकाणी सुद्धा आपल्या अकाउंटवर ही रक्कम दिसत जर नसेल जमा झाल्याची, तर आता आपल्याला काय करायचंय, आपलं खातं ज्या बँकेमध्ये आहे तर त्या बँकेमध्ये उद्याच्या उद्या जाऊन चेक करायचं आहे, म्हणजे आपल्याला कळून येईल की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले किंवा नाही. आणि लाडक्या बहिणींनो, मला सांगावंसं वाटतंय की हे जे काही पैसे आहे तर ते ऑक्टोबर व नोव्हेंबरचे आहे, त्यामुळे डिसेंबरचा हप्ता अजून आपल्या खात्यावर जमा व्हायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्या सगळ्यांसाठी होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.